नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपल्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आलो मुरगुड येथे आणि मुरगुड येथे आठवडी बाजार जनावरांचा मोठ्या प्रमाणात. इकडे शेळी विक्रेते आहेत, मेंढ्या विक्रेते आहेत. गाव नाव काय तुझं दादा?
करण कोथमीर.
गाव कोणतं?
बडगाव.
बडगाव. दर मंगळवारी असताय.
हो, दर मंगळवार.
पाहू शकता इकडे मेंढ्या आहेत आणि इकडे
डॉक्टर बी तिकडे आहेत काय? डॉक्टरांची शेळी.
तुझा मोबाईल नंबर सांग दादा.
एक्क्याऐंशी ऐंशी
अरे सफाई सांग की, हसू नकोस की. एक्क्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव पंच्याऐंशी ऐंशी.
त्र्याण्णव पंच्याऐंशी ऐंशी.
जर पाहिजे असेल तर या दादांनी कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो तुम्ही. आणि इकडं आता शेळ्या मेंढ्या भरा आल्या बघा इकडं. ओ भरायला आहे काय? विक्री झाली काय?
होय.
कोणतं गाव तुमचं?
आ
विकताय काय?
होय.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
त्याच्यावर सांगू, नव्याण्णव साठ नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी सतरा.
सांगा की. नव्याण्णव सात नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी सतरा. तुमचं नाव काय?
पप्पू पुजारी.
पप्पू पुजारी. तुमच्याकडे सर्व शेळ्या मेंढ्या सर्व काय मिळते?
सगळे विक्री. हो हो.
ओके. आता या भरून कुणीकडे निघाल्यात?
हे गावाला निघाले.
गावाला निघाले काय? हे तुम हे विकायला आणलेलं ना?
आम्ही इकायला
होय, विकायला आणलं.
ह्या तुम्ही घेतल्यात काय? विकायला आणले. ह्याची किती किंमत आहे?
ती वीस हजार रुपये.
वीस हजार.
होय.
आणि या पंधरा हजार.
पंधरा हजार रुपये.
तू बी नेतोस? पाहू शकता मित्रांनो, जर तुम्हाला शेळ्या मेंढ्या पाहिजे असेल तर या दादांच्याकडे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनला आणि स्क्रीनवर दिसेल. चला दादा, हाय, तुमचा नंबर मी कॉन्टॅक्ट करतो तुम्हाला. निघवे
त्याचा घ्या तुम्ही शिका मारायला तिकडे.
हे पण विकले काय?
नाही अजून, ते परत चालले आता.
नाही, परत चालले काय गावाकडे?
होय होय.
ओके. इकडं पण आहेत. हे नामाव बघ, नाही तर त्याला तिकडे पुढे जाऊया. गाव कोणतं दादा? गाव कोणतं?
पांगीर.
पांगिरे.
अजून मग पांगीर.
काय सांगितले यांचे?
सांगितले जोडीचं पन्नास.
जोडींचे पन्नास. पाहू शकता मित्रांनो. तुमचा number, mobile number
Mobile number तोंडपाठ नाही.
नाही काय? बरं असू दे. घरगुती आहे ना तुम्ही?
घरगुती.
काय विकताय?
नाही नाही, घरगुती.
घरगुती. अजून आहेत का असं? आणि
अजून एक चार आहेत.
चार आहेत. तुमचा मोबाईल नंबर दिला असेल, जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
असं काय हे दत्तोय.
होय, मस्त आहे बघा.
पन्नास. बकरं जन्नार आहे. हो हां, बघायचं काम नाही. बकरा नेटका आहे मित्रांनो.
नंबर जरा मोबाईल नंबर.
नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव बहात्तर
नव्याण्णव बहात्तर
ब्याण्णव ब्याण्णव चौऱ्याहत्तर.
ब्याण्णव ब्याण्णव चौऱ्याहत्तर यांच्या या नंबरवर कॉल करून तुम्ही बकरे वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता.
हम्म.
घरगुती आहेत, असं काही व्यापार नाही.
हम्म, बरोबर.
आणि आहेत का तुमच्या इकडे आहेत का?
आहे
आहेत आहेत.
कुठे आहेत?
नाही, इथं नाही, घरात.
इथे नाहीत, घरी आहे का? Okay okay. इकडे पण आहेत बघा विक्रीसाठी. हे मोबाईलला येते, मोबाईलला. हा तुमचे आहेत का हो?
होय.
माझे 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 माझे
आलतो जरा बघूया म्हणलं व्हिडिओ करूया. ओ दादा, गाव कोणतं? हां, कुर्णी. मोबाईल नंबर काय? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव सदतीस झिरो पाच वीस सतरा.
शहाण्णव सदतीस झिरो पाच वीस सतरा.
झिरो पाच वीस सतरा. वीस सतरा.
नाव काय तुमचं?
अशोक परबावळे.
अशोक परबावळे.
परबावळे.
यांच्याकडे कॉन्टॅक्ट करून तुम्ही बकरी वगैरे घेऊ शकता. विकलीत का नाही, झालीत का नाहीत?
चला.
भरपूर आहेत.
उभा आहे.
बघूया
आमची
तुमचे जरा बकरं बघा कसला आहे मित्रांनो. किती आहे प्राईस त्यांची? होय, त्या बकऱ्याचे, त्या मोठ्या बकऱ्याचे किती आहे?
हां, तुझं तीस सांगितलं.
तीस का? बकरी मेंढ्या भरपूर आहेत बघा, पाहू शकता. दादा नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव पन्नास वीस एकवीस झिरो नऊ.
अठ्ठ्याण्णव पन्नास वीस एकवीस झिरो नऊ. गाव कोणतं?
भडगाव.
बडगाव. मित्रांनो, ह्या दादांकडे कॉल करून तुम्ही विचारू शकताय बकऱ्यांची प्राईज वगैरे. बकरी असतात, शेळी असतात काय?
शेळ्या नाही, बकरीच.
फक्त ओनली बकरी, ओनली बकरी. इकडं पण आहेत बघा, पाहू शकता. दादा गाव कोणतं? गाव कोणतं? कुर्णी. मस्त आहे.
तर सांग की. बोल की, सांग की, चल की. हे दादा हो.
काय आलं तर शेवट देणार
काय कितीपर्यंत येणार? कितीपर्यंत किती कितीपर्यंत सोडायची?
बारा. आम्ही म्हणतो चार चार हजार, चार पंचम बारा.
विक्रीला आले? विक्रीला? हां, हे
अच्छा मा याला काय सांभाळलं?
जायला खतरनाकच. गाव कोणतं दादा? दादा गाव कोणतं? इथलंच आहे वय.
टोपला देवाला.
मारतेला आहे? टकरीच आहे का? हे खतरनाकच बकरं. हे टकरीच आहे. तुमचं आहे का?
नाही तिकडे माझे मुलगा आहे तिकडे माझ्या.
हा, युट्यूब युट्यूब होय होय. खतरनाकच.
बकरीच आहे का काय हे पा- हे केलेलं आहे?
हे देवाला आणलंय तिने.
देवाला आणलंय काय? खतरनाकच बकरं बघा, पाहू शकता मित्रांनो.